डॉक्टर आहे, कविता मांडतोय, सहा महिन्यापूर्वी लग्न झालंय, त्यामुळे सांगणं महत्त्वाचं आहे की कवितेतील पात्र, घटना, स्थळ काल्पनिक असून तुमच्या आयुष्यात तसा काही योगायोग तुम्हाला आढळला तर तो खरा समजावा. मी तिच्यावर प्रेम केलं, मी तिच्यावर प्रेम केलं, यात चुकलं तरी काय? मी तिच्यावर प्रेम केलं, यात चुकलं तरी काय? आणि तिचा शेवटचा रिप्लाय आला, वऱ्हाड आलं, चल बाय.
आहा.
ज्याला ज्याला आपल्या जीवनातलं प्रेम आठवलं असेल, बरीच ज्येष्ठ मंडळी आहेत, बरीच श्रेष्ठ मंडळी आहेत, एक से बडकर एक या ठिकाणी कवी आहेत. इचलकरंजीकरांनो, तुम्हा सर्वांना मी मानाचा माझा नमस्कार करतो, सलाम करतो. एक तीन वाजता Ichalkaranji मध्ये पोहोचलो आणि पोहोचल्यापासून जो माणसांचा गोतावळा जवळ जमा होतोय, तिथे बसून इथे बसणाऱ्या माणसांच्या शब्दांची जी आम्ही कानावरती श्रवण ऐकलं, त्यातनं कळालं Ichalkaranji कसं आहे. उगीच महाराष्ट्राचं मँचेस्टर याला म्हणत नाही, जिथं धाग्यातनं केवळ कापड नाही नाते विणण्याचं काम होतं ते हे Ichalkaranji आहे. ई म्हणजे इमानदार माणसं या ठिकाणी आहेत असं मला वाटतं. च म्हणजे चलाक चंचल, रोहितकडं पाहतोय इकडून तिकडं तिकडून इकडं, इतकी चंचल चलाक चतुर माणसं इचलकरंजीतल्या च मधली आहेत. लख बुद्धी लागवी बुद्धीची ल सारखी माणसं आहेत. कणखर मेंदूची कणखर मनगटाची माणसं या ठिकाणी आहेत. रंजन करण्यात सांस्कृतिक मध्ये रमणारी माणसं आहेत. आणि इचलकरंजीचा जी म्हणजे जीवाला जीव देणारी माणसं आहेत. या सर्व जीवाला जीव देणाऱ्या माणसांना राजर्षींच्या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र संस्थान त्या काळात असलेलं Ichalkaranji शहरामध्ये आजच्या काव्य संमेलनाला सुरुवात करूया. सुरुवातीला एक प्रेम कविता तुमच्या समोर मांडतो. कवितेचं नाव शाळेतलं प्रेम. प्रत्येक जण शाळेत गेलाय, त्यामुळे हे माझ्या बाबतीत घडलं नाही असं कुणीच म्हणू शकत नाही. काका लक्षपूर्वक ऐका. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे. वाटायचं, काकांनी हात जोडले. वाटायचं शाळेत पावसात तिच्यासोबत भिजलं पाहिजे. वाटायचं शाळेत तिच्यासोबत पावसात भिजलं पाहिजे, हात धरून नाचलं पाहिजे. पण मास्तर म्हणायचे, पोरा मोठं व्हायचं ना मग खूप खूप वाचलं पाहिजे.
वा वा.
कुणाचं ऐकावं मास्तर का मन, आतल्या आत व्हायचं रण. मास्तरांचं ऐकून मनाचं ऐकायचं राहून जायचं आणि तिच्यासोबत भिजण्याचं स्वप्न पावसातच वाहून जायचं.
क्या बात, वा वा.
आता तिचं लग्न झालंय. ट्विस्ट बघा, आता तिचं लग्न झालंय. तीही पावसात भिजत असेल, नवऱ्यासोबत नाचत असेल, माझ्या कविता वाचत असेल. आता तीही भिजत असेल, नवऱ्यासोबत नाचत असेल, माझ्या कविता वाचत असेल आणि म्हणत असेल मनामध्ये, कधी नाचायचं कधी वाचायचं कळायला हवं होतं, खरं प्रेम होतं बिचाऱ्याचं, मिळायला हवं होतं.
क्या बात है, वा वा.
रोहित सर, सुरुवातीलाच ही दाद ऐकून मन आनंदानं भरून आलेलं आहे. मला वाटतं इचलकरंजीकर कुठेही दाद देण्यात कमी करत नाहीये. तुमच्या जोरदार टाळ्यांच्या कडकडामध्ये मी एक कविता तुमच्या समोर सादर करतो आणि माझी जागा घेतो. कवितेचं नाव स्पर्धा परीक्षा. कवितेचं नाव आहे स्पर्धा परीक्षा. अनेक तरुण वर्ग या ठिकाणी आहे. नवीन पहिल्यांदा कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं नाव स्पर्धा परीक्षा. त्याच्या आधी एक डिस्क्लेमर, कुणाला वाईट वाटलं तर त्याचा दोष मला देऊ नका. मी खरं बोलणारा कवी आहे, मी बरं बोलणारा कवी नाही. कवितेचं नाव स्पर्धा परीक्षा. दोघांची राज्यसेवा, सरळ सेवा, लायब्ररी एक होती. दोघांची राज्यसेवा, सरळ सेवा, लायब्ररी एक होती. तो समाजशास्त्राचा विद्यार्थी, ही एकुलती एक होती. जात पात अलग तरी ध्येय मात्र होतं समान. जात पात अलग तरी ध्येय मात्र होतं समान. दोघांना वाटलं आपलं जाईल जमून गपगुमान. पाच झाले अटेम्प्ट त्याचे, M P S C first year
Means.
<laughs> पाच झाले अटेम्प्ट त्याचे. तो नेहमी एक मार्कानं हुकायचा. बघा, सगळ्यांच्या आयुष्यातली दुखरी बाजू आहे बघा, किती मार्कानं हुकतो नंबर. पाच झाले अटेम्प्ट त्याचे, तो नेहमी एक मार्कानं हुकायचा. बी प्लॅन काय म्हटल्यावर जीव त्याचा दुखायचा. पाच वर्ष बापानं पैसे पुरवून जपला, सहाव्या अटेम्प्टला बापही कोपला. पेठेमधली रूम, ढेकणाचा बेड. इकडं कोल्हापुरात अजून वेगळं असेल, हे पुण्यातलं. पुण्यातलं आपल्या तलावाजवळची रूम असेल, गंगावेस जवळचं बेड असेल. पेठेमधली रूम, ढेकणाचा बेड. शेवटी मेसवालाही म्हटला नशीन होऊन तर राहू दे. तसा हा जिद्दीनं पेटला. सहाव्या सातव्याला प्री निघाली, मेन्स पर्यंत गेलाच नाही. तलाठीचा होणार होता, तोही पेपर झाला नाही. पेपर व्हावा म्हणून आंदोलन अन काढला यानं मोर्चा. पेपर व्हावा म्हणून आंदोलन अन काढला यानं मोर्चा. तेवढ्यात आत्याच्या पोरासोबत घरी चालू झाली तिच्या लग्नाची चर्चा.
तिच्या लग्नाच्या एक दिवस अगोदर याला पत्रिका आली. तिच्या लग्नाची एक दिवस याला पत्रिका आली. याचे संपले अटेम्प्ट आणि बोलती बंद झाली. लायब्ररीतलं प्रेम अटेम्प्ट सारखंच संपलं. एम I D सीत भावानं स्वतःला कामाला जुंपलं. स्पर्धा परीक्षा वाईट नाही दादांनो, हात जोडून सांगतोय, माझा शुद्ध हेतू समजून घ्या. स्पर्धा परीक्षा वाईट नाही, वाईट नसते जिद्द. स्पर्धा परीक्षा वाईट नाही, वाईट नसते जिद्द. मर्यादा घ्याव्यात ओळखून, आपण आखून घ्यावी हद्द. हे नाही तर काहीच नाही, हे नाही तर काहीच नाही, ही लागू नये नशा. हे नाही तर काहीच नाही, ही लागू नये नशा. कुणाचं जीवन होऊन जाऊ नये फक्त स्पर्धा परीक्षा. वो नहीं तो और सही, ये नहीं तो और सही, अहो कुठंतरी तरतेच होडी. ये नहीं तो और सही, कुठंतरी तरतेच होडी. आपला आपला इंटरेस्ट बघून चालू करा आपल्या चालू घडामोडी, आपल्या चालू घडामोडी, आपल्या चालू घडामोडी. धन्यवाद.
मित्रा जरा जपून वय पाय घसरण्याचे आहे. मित्रा जरा जपून वय पाय घसरण्याचे आहे, पण इतकेही मागे राहू नको, वय पंख पसरण्याचेही आहे. अतिशय सुंदर रचनेनं, म्हणजे हेच वय आहे जिथे पंखही पसरायचे असतात आणि पायही घसरू द्यायचे नसतात. आणि अतिशय.